नाही बाबा, पण तुमचा विचार आहे का शरद पवारांनी जर तुम्हाला तशी ऑफर दिली तर तुम्ही
पण पवार
नाही नाही, बघा, जर त्याचा प्रश्न आहे की हा तुतारीचा विषय आहे, तुतारीचा आहे, तर तुतारीचा निर्णय त्याने घ्यायचा आहे.
लढाल?
समजा काही ह्याच्यामध्ये झालं की नाही, आपल्याला काही इतर पर्याय सापडत नाही, तुम्ही काँग्रेसनी ही लढवावी असं जर काही प्रस्ताव आला, तो काय आलेला नाही, तर त्यावेळेला विचार करता येईल. पण मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको आहे, मग कोणालाच नको.
बाबा, राष्ट्रवादीमधून शशिकांत शिंदेचं नाव समोर येते, कदाचित त्यांची उमेदवारी फायनल होण्याची चिन्ह आहेत. आपल्याला वाटतं का शशिकांत शिंदे ताकदीचे उमेदवार आहेत?
नाही बघा, हा निर्णय राष्ट्रवादीने घ्यायचा, तो जो निर्णय घेतील त्याच्या मागं आम्ही भक्कमपणे उभे आहे. कोणीही निर्णय त्यांनी घ्यावा.
काँग्रेसचा जर मतदारसंघ सोडला तसा प्रस्ताव तर तुम्ही तयार आहे, त्यातून उमेदवार तुम्ही
नाही, हे सगळं जर तरच आहे, तसं काही झालेलं नाही, प्रस्ताव आलेला नाही.
आल्यानंतर आपण लढवणार का?
आला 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 तर त्यावेळेला विचार करू ना. पण माझी अगदी हे प्रामाणिक इच्छा आहे की ते ताकदीनं लढलं पाहिजे.